नमस्कार मित्रांनो, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये लिपिक या पदासाठी भरती निघालेली आहे. 19/10 ते 31/10पर्यंत तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. ठीक आहे. तर क्लर्क या पदाच्या एकूण टोटल 220 जागासाठी भरती निघालेली आहे. खूप मोठी भरती आहे मित्रांनो. ठीक आहे. एज लिमिट आहे 21 ते 35 आणि तुमचं पात्रता आहे मित्रांनो, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असायला पाहिजे कोणत्या पण फील्डमध्ये 50% आणि MSc IT compulsory आहे. ठीक आहे. तर हे झालं आता. आणि इथे सॅलरी वगैरे दिलेलं आहे मित्रांनो. तर तुमची सॅलरी टोटल मित्रांनो 25,000 रुपये सॅलरी राहील तुमची. ठीक आहे. तर हे फॉर्म अप्लाय करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि प्लस याच्यामध्ये सिलेबस काय आहे तो मेन इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर सिलेबसमध्ये इंग्लिश लँग्वेज, जनरल अवेअरनेस, ठीक आहे. याच्यानंतर याच्यामध्ये बँकिंगला जास्त रेफरन्स दिलं जाईल मित्रांनो, बँकिंगचे क्वेश्चन जास्त असतील. याच्यानंतर कॉम्प्युटर आहे. ठीक आहे. कॉम्प्युटरनंतर तुमचं क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड असेल मित्रांनो. ठीक आहे. आणि रिजनिंग. ठीक आहे. तर हे सिलेबस तुमचं इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये एक्झाम अवेलेबल असेल. आणि हे तुम्ही अभ्यास कुठनं करायचं, तर आपल्याकडे PDF available आहे मित्रांनो. PDFमध्ये काय काय मिळणार तुम्हाला अगोदर एक वेळेस बघून घ्या. आत्तापर्यंत जेवढे पण DCC बँकेची एक्झाम झाली त्याच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका तुम्हाला अवेलेबल होईल. ठीक आहे. क्वेश्चन पेपर प्लस जेवढा पण सिलेबस आहे इथे आपण बघितला त्याचा इन डिटेल आपण PDFमध्ये in detail exam point of view तुम्हाला PDF मिळेल. संपूर्ण सब्जेक्ट, तुम्हाला इतर कोणतेही बुक्स वाचण्याची गरज नाही, एका ठिकाणी तुम्हाला मिळणारच नाही. ठीक आहे. आणि प्लस तुम्हाला क्वेश्चन बँक पण मिळणार आहे मित्रांनो, याच्यामध्ये इंटरव्ह्यू PDF पण मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला या PDFमध्ये मिळणार आहे. ही PDF घेण्यासाठी 9322367144 या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही JDCC bank PDF म्हणून सेंड करा आणि 350 रुपये याची फीस राहील. 350 रुपये फोनपे करा याच नंबरवरती आणि स्क्रीनशॉट सेंड करा, तुम्हाला PDF 5 मिनिटात अवेलेबल होऊन जाईल. आता तुम्हाला एक शॉर्टमध्ये तुम्हाला PDFचं स्वरूप दाखवतो कशा प्रकारे आहे. तर मित्रांनो, ही फर्स्ट PDF आहे. याच्यामध्ये बँकिंग, सहकार, ग्रामीण अर्थव्यवस्था, माहिती तंत्रज्ञान म्हणजे कॉम्प्युटर, अंकगणित, बुद्धिमत्ता. याच्यामध्ये इंग्लिश येईल, मराठी नाही येणार तुम्हाला, इंग्लिशची वेगळी PDF मिळेल. ठीक आहे. सामान्य ज्ञान, चालू घडामोडी आणि पूर्वीच्या सगळ्या प्रश्नपत्रिका मिळेल, प्लस क्वेश्चन बँक मिळेल, प्लस इंटरव्ह्यू मिळेल. ठीक आहे. तर आता शॉर्टमध्ये तुम्हाला थोडंसं दाखवतो मित्रांनो. ठीक आहे. अशा प्रकारे आपण बँकिंग इतर